राम राम मंडळी, उद्या फलटण इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं एक आदत एक मैदान भरलं गेलेलं आहे मित्रांनो. या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल नवक्या खोंडांना सोबतीला घेऊन गुलालासाठी आटी आणि तटीच्या लढतीत येणार आहे, यात काही वाद नाही मित्रांनो. याच मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur सुद्धा एका नवक्या खोंडावर दिसणार आहे. ती खोंड बी तेवढ्या ताकदीनेच पळतं, त्याच्यामुळे नक्कीच bakasur आणि जे पण कुठलं खोंड असेल ते नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चांगल्या प्रकारे चमकतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. त्यानंतर मित्रांनो आपला हिंद केसरी sarja उद्याच्या मैदानामध्ये असं आत्ताच कळालं की तो दिसणार नाहीये, तो डायरेक्ट रविवारी एकोणतीस तारखेच्या मैदानामध्येच पळेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे उद्याच्या मैदानामध्ये sarja नसणार आहे. मग विठ्ठल नाना कुठली गाडी हाकणार, तर उद्याच्या मैदानामध्ये त्यांची घरचीच गाडी म्हणजे साई शंभर एक टक्के पळेल अशी अपेक्षा आत्ता म्हणजे ऐकण्यात आलेली आहे की उद्या साई उद्याच्या मैदानामध्ये शंभर एक टक्के असेल फलटणच्या मैदानामध्ये. म्हणजे उद्या sarja नसेल पण साई असेल, कोण ना कोणतरी नक्कीच मैदान गाजवण्यासाठी सज्ज असेलच. नंतर त्यानंतर मित्रांनो आपला cocktel उर्फ सुंदर, जो मागच्या कित्येक मैदानापासून फक्त आणि फक्त गुलालातच असतो, असा cocktel उद्याच्या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के पळणार आहे आणि त्याचा paira बी अगदी फिक्स झाला आहे. हो, म्हणजे नुकत्याच झालेल्या भावी आमदार केसरीमध्ये प्रथम क्रमांकाची जी मानकरी जोडी होती ती म्हणजे झरेचा पाखरे आणि त्याच्या जोडीला होता छोटा राणा. नक्कीच या जोडीने एकदम मैदानच गाजवलं होतं आणि टॉपला म्हणजे चांगल्या चांगल्या मातावर गाड्या असताना देखील त्या मैदानामध्ये ते प्रथम क्रमांकाचे मानकरी होते. त्याच जोडीतला तो जो छोटा राणा आहे की नाही, तो छोटा राणा यावेळी cocktel संगती आपल्याला बघायला भेटणार आहे. म्हणजे त्या मैदानामध्ये भावी आमदार केसरीच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होते झरेचा पाखरे आणि छोटा राणा, आणि दुसऱ्या क्रमांकावर होता cocktel. म्हणजे तोच cocktel दुसऱ्या क्रमांकावरचा आणि पहिल्या क्रमांकावरचा छोटा राणा, अशी ही टॉपची जोडी उद्याच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार असं कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे शंभर आणि एक टक्के उद्या छोटा राणा आणि cocktel उद्याच्या मैदानात गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. नक्कीच आपण अपेक्षा ठेवूया, कारण cocktel तेवढ्याच फॉर्ममध्ये आहे आणि कॉकटेलसारख्या मातबर बैलाला सुद्धा मागच्या मैदानामध्ये मात दिलेला हा छोटा राणा नक्कीच त्याच्या जोडीला जर लागतोय तर नक्कीच तेवढ्या ताकदीनं धावल आणि शंभर आणि एक टक्के गुलाल गेला असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. अजूनपर्यंत बाकी कुठलं पैरं काय आपल्याला कळालं नाहीत, पण नक्कीच उद्या लढतीत टॉपच्याच होतील यात काय वाद नाही. कमेंट करून नक्की सांगा. राम राम.